नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. शिवसेना शिंदे गटाच्या यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी गेल्या होत्या शेतकऱ्यांच्या भेटीला. त्यावेळी कापसाच्या दरावरून शेतकऱ्यांनी खासदार गवळी यांची चांगलीच खरडपट्टी केली. त्यावर सावरासावर करण्याचा प्रयत्न गवळी करत होत्या, पण शेतकऱ्यांनी मात्र प्रश्नांचा भडीमार केला. शेतकऱ्यांचा रोष का होता, खासदार गवळी काय म्हणाल्या, हीच आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. त्यासोबतच दिल्लीतील शेतकरी आंदोलनाचा गुरुवारी तिसरा दिवस होता. तीन केंद्रीय मंत्री पाच वाजता संध्याकाळी पाच वाजता संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चाच्या नेत्यांशी बैठक करणार आहेत. शेतकरी आंदोलनात आज दिवसभर नेमकं काय घडलं, पोलिसांनी आणि शेतकऱ्यांमध्ये काही वाद झाले का, पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी रेल्वे रोको का केला, या सगळ्यांची माहिती घेऊच. पण सुरुवातीला आजच्या महत्त्वाच्या बातम्या. पहिली बातमी काय तर ट्रॅक्टर खरेदीची आहे. देशात ट्रॅक्टर खरेदीत मागील वर्षीच्या जानेवारी महिन्याच्या तुलनेत पंधरा टक्क्यांनी घट झाली आहे. खरीपात पावसानं दडी मारल्यानंतर देशाच्या विविध भागात नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली होती. दुष्काळग्रस्त भागात अवकाळी पावसानं दिलासा दिला होता, पण खरीपात घटलेली उत्पादकता आणि रब्बी पेरणीला उशीर झाल्यामुळे शेतकऱ्यांनी जानेवारीतही ट्रॅक्टर खरेदीकडे पाठ फिरवली आहे. दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यात पासष्ट हजार सहाशे पस्तीस ट्रॅक्टर विक्री झाली होती. यंदा मात्र जानेवारी महिन्यात पंचावन्न हजार पाचशे एकोणनव्वद ट्रॅक्टरचीच विक्री झाली आहे. ट्रॅक्टर अँड मेकॅनायझेशन असोसिएशननं याबाबतची आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. महिंद्रा अँड महिंद्राच्या जानेवारी दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार बावीस हजार नऊशे बहात्तर ट्रॅक्टरची विक्री केली गेली. गेल्या वर्षीच्या तुलनेत सतरा टक्के ट्रॅक्टर विक्रीत घसरण झाल्याचं कंपनीचा रिपोर्ट सांगतो. महिंद्रा अँड महिंद्रा देशात सर्वाधिक ट्रॅक्टरचा खप असलेली कंपनी आहे. आता दुसरी बातमी, शेतकरी आंदोलनातील पोलीस हल्ल्यांचा निषेध करण्यासाठी भारतीय किसान युनियननं पंजाबमध्ये गुरुवारी दुपारी बारा ते चारच्या दरम्यान रेल्वे रोको पुकारला होता. पंजाबमध्ये गुरुवारी सकाळपासूनच जागोजागी शेतकरी रस्त्यावर उतरले होते. रेल्वे रोको करून केंद्र सरकार आणि हरियाणा सरकारच्या हुकुमशाही वृत्तीचा निषेध नोंदवणार असल्याची भूमिका भारतीय किसान युनियननं घेतली. हरियाणा दिल्लीच्या सीमेवर आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीही आंदोलक शेतकऱ्यांवर त्यांना रोखण्यासाठी अश्रुधारा नळकांड्याचा भडीमार करण्यात आला. हमीभावाच्या कायद्यासह विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चाच्या नेतृत्वात दोनशे शेतकरी संघटनांनी चलो दिल्ली हाक दिली होती. हरियाणातील शेतकरी ट्रॅक्टर घेऊन दिल्लीकडे कूच करत असतानाच हरियाणा दिल्लीच्या शंभू सीमेवर पोलिसांनी अडवलं शेतकऱ्यांना. त्यानंतर सीमा भागात जमावबंदीही लागू केली. इंटरनेट आणि मोबाईल मेसेज सुविधा बंद करण्यात आली. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी महामार्गावर लोखंडी आणि सिमेंटचे बॅरिकेड्स उभारलेले आहेत आणि पोलीस फौज फाटाही तैनात करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनी दिल्लीत जाऊ नये यासाठी बळाचा वापर करून तगडा बंदोबस्त उभारण्यात आलाय. त्याविरोधात भारतीय किसान युनियन आक्रमक झाली आहे. भारतीय किसान युनियनने सकाळपासूनच दिल्लीच्या दिशेनं गुरुवारी सकाळपासूनच दिल्लीच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावरील टोल वसुली बंद केली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचा ओघ शंभू बॉर्डरकडे वाढलाय. आंदोलनाच्या ठिकाणी दुपारी महिलाही पोहोचलेल्या आहेत. त्यासोबतच भारतीय किसान युनियननं सतरा फेब्रुवारी रोजी दिल्लीच्या दिशेनं ट्रॅक्टर घेऊन कूच करण्याची घोषणा केली आहे. सध्या सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाबाबत काय भूमिका घ्यायची याबाबत कुरुक्षेत्रमध्ये किसान युनियननं बैठक बोलावली होती. या बैठकीत चर्चा करून भारतीय किसान युनियननं सतरा फेब्रुवारीला ट्रॅक्टर मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. आज दुसरीकडे पंजाबमधील राजापूरमध्ये शेतकऱ्यांनी रेल्वे रोको केला, त्यात महिलांचाही सक्रिय सहभाग होता. दिल्लीच्या दिशेनं निघालेल्या जमाव पाहता प्रशासनानं दिल्लीच्या सर्व सीमा बंद केलेल्या आहेत. शंभू, सिंघू, गाझियाबाद सीमेसोबतच आज गुरुग्राम सीमेवरही बॅरिकेड्स आणि टायर ब्लस्टर लावण्यात आलेले आहेत. आता तिसरी बातमी तिसरी बातमी आहे हरियाणाचे मुख्यमंत्री खट्टर यांची. शेतकऱ्यांच्या आंदोलनावरून पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं मंगळवारी हरियाणा सरकारला शेतकऱ्यांना रोखण्याच्या मुद्द्यावरून काही प्रश्न विचारले होते. त्यामध्ये शेतकऱ्यांना महामार्गावर अडवलं का असा प्रश्नही विचारत शेतकऱ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे असं उच्च न्यायालयानं सांगितलं होतं. त्यावर हरियाणा मुख्यमंत्री मनोहर खट्टर यांनी पत्रकार परिषदेत आज माहिती दिली. खट्टर म्हणाले, सीमा भाग सील करण्याचा मुद्दा हरियाणा सरकारचा नाहीये, तो केंद्रीय एजन्सींचा निर्णय. सीमा भागात आंदोलन करणारे शेतकरी पंजाबचे आहेत, हरियाणाचे नाही आहेत. त्यामुळं आंदोलक शेतकऱ्यांनी पंजाब सरकारकडे मागण्या मांडाव्यात असंही खट्टर म्हणाले. शेतकरी आंदोलक रोखण्यावरून आणि सीमा भागातील इंटरनेट सेवा बंद करण्यावरून हरियाणा सरकारच्या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी बातमी काय तर राज्यात कापसाचे भाव पडलेले आहेत. सी सी ए खरेदी केंद्र कापूस खरेदी करायला नकार देत आहेत. सोयाबीनच्या भावातून उत्पादन खर्चही वसूल होत नाही. एक रुपया पीक विमा योजनेत शेतकऱ्यांपेक्षा कॉमन सर्व्हिस सेंटरवाल्यांचं उकळं पांढरी झाली आहेत. तुम्ही काय केलं मॅडम, हा प्रश्न होता जिल्हा यवतमाळ तालुका बाभुळगावातील शेतकऱ्यांचा. कुणाला तर शिवसेना शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांना.
आणि त्या साईडला वगैरे सर्वे आता मॅडम केलेत आपण सगळे चालू केले ना?
मॅडम, सर्वे चालू झाला, पण आम्ही हा ह्या जो चना निघाला झालेला आहे याचा सर याचा विमा आमच्या तालुक्यामध्ये निघत नाही. मग जे आम्हाला विमा विम्याची सिक्युरिटी पाहिजे ते आम्हाला मिळत नाही. आम्ही वारंवार दरवर्षी सांगत असतो.
आपल्या ह्याच्यामध्ये चनाचंही नाही आहे ना, इन्क्लूड नाही आहे ना?
मग आम्ही काय करायचं आता या गोष्टीला?
आता ते करडी पण घ्या म्हणतात लोक, त्याच्यामध्ये बरेचसे काही पिकं नाही आहे.
भावना गवळी गेल्या होत्या शेतकऱ्यांच्या भेटीला आणि तेही शेतकऱ्यांच्या बांधावर. खरं तर शेतकऱ्यांची विचारपूस करण्याच्या आधीच मोदी सरकारच्या विकास कामांचे गोडवे गायला गवळी यांनी सुरुवात केली. पण कापूस, सोयाबीन, हरभरा पिकाच्या पडलेल्या भाव आणि पीक विमा योजनेच्या बट्ट्याबोळावरून गवळी यांच्यावर शेतकऱ्यांनी प्रश्नांची तोफच डागली.
इथं सगळ्यात जास्त क्षेत्रफळ चण्याचं असतं.
ज्या भागात मॅडम जे जो पेरा आहे तो घ्यायला पाहिजे ना.
हा, चण्याचं क्षेत्रफळ घ्यायला पाहिजे ना.
चना आहे तर चना, जिथे करडी, इकडे करडी नाही तर करडी कशाला?
आहे ना आमचं, नसतं तर काहीतरी. जिकडे नजर टाका तिकडे चना आहे. आणि मॅडम, पाठपुरावा म्हणजे मागच्या वर्षी नाही, या वर्षी नाही राहिलं, किती पाठपुरावा करणार आहे? आम्हाला आम्हाला खासदार मॅडम तुमच्याकडे आश्वासन पाहिजे.
आणि सर्वात जास्त क्षेत्र आहे चण्याचं, पेरण्या जास्त असते इकडे.
काय झालं मॅडम, एवढं चांगलं सोयाबीन असून?
दोन ते तीनचा ॲव्हरेज लागला मॅडम या वर्षी या गावामध्ये.
हा, म्हणजे कास्तकाराचा जीव घेऊन लावला कास्तकाराचा.
तीन क्विंटलचा ॲव्हरेज सोयाबीन, चार क्विंटलचा कापसाचा.
दहा कास्तकार मरण तेव्हा सरकारला चव येते.
तीन हजार.
कंपनीचे भांडणं लागले, तितकी डाळ आयात नाही झाली म्हणून आज तुरीला हा भाव आहे. आता तुरी आज कोणत्या भावावर आल्या असत्या? सहा हजार, पाच हजार तुरी असत्या. डाळ आयात नाही झाली म्हणून.
हा व्हिडिओ शेतकरी रेकॉर्ड करत होते. गवळी अधूनमधून शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्नही करत होत्या. शेतकऱ्यांनी सीसीआयच्या कापूस खरेदीवरून गवळींना धारेवर धरलं, त्यातून मार्ग काढण्यासाठी इथे आले आहे असं म्हणत आहे, आता थोडा प्रॉब्लेम सोडवू ना आपण, असंही गवळी म्हणाल्या.
हे साडेचार हजार रुपयांना कापूस मागतात.
हम्म.
हा चार हजार रुपये मजुरी लागून राहिली मॅ- मॅडम याला वेचायला.
त्याच्यामुळेच आता सीसीआयचे सेंटर चालू करून घेतले दोन चार ठिकाणी.
शिशावाले का आता तुम्ही वर्धेचं प्रकरण ऐकलं असेल ना, गाडी पेटून द्यायला लागली आम्हाला.
हो. नाही, ठीक आहे ना, आता आहे थोडा प्रॉब्लेम तर आहे ना, करू ना सॉल्व, त्यासाठी चालू ना आपण.
मग अरे केव्हा होईल मॅडम?
प्रॉब्लेम.
आता गवळी यांना थोडा प्रॉब्लेम म्हणजे नेमकं काय म्हणायचं ते काही शेतकऱ्यांना कळालं नाही. खरे तर गवळी यांचा पक्ष केंद्र आणि राज्यात सत्तेत सामील आहे, त्यामुळं प्रश्न सोडवण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा ही तर्काला धरूनच आहे. दोन हजार बावीसमध्ये लहान बहीण या नात्यानं त्या रक्षाबंधन दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींना राखी बांधण्यासाठी गेल्या होत्या. मग आता शेतकऱ्यांच्या शेतमालाचे सरकारनं पाडलेल्या दराची कैफियत सांगायला खासदार गवळी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतील का, अशी त्यांच्याच मतदारसंघातील शेतकऱ्यांची भावना आहे. पण असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा भडीमार सुरू असताना भावना गवळी आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं आणि सी एस सेंटरवाल्यांवर कारवाई करण्याची तयारी सुद्धा त्यांनी दाखवली.
आपले पोरं आहे म्हणून कारवाई करायची नाही का? मग शेतकऱ्याची लुबाडणूक होते नाही इथं.
द्या मला लेखी द्या.
Madam, madam, madam.
पण जिथं मुद्दा शेतमालाच्या पाडलेल्या भावाचा आला तिथं मात्र गवळी यांनी पाहू, सोडवू, करू या शब्दांची शेतकऱ्यांवर उधळण केली. त्यामुळे तर शेतकऱ्यांचा पाराही चढला. शेवटी गवळी यांनी हळूच काढता पाय घेतला. भावना गवळी यांच्यावर ओढवलेली वेळ सत्ताधारी पक्षाच्या इतरही काही खासदारांवर ओढवलेली होती. अहमदनगरमध्ये सुजय विखे साखर पेरणी करण्यासाठी मतदारसंघातील गावात गेले असता त्यांनाही पाच वर्ष काय केलं असा रोख प्रश्न शेतकऱ्यांनी थेटच विचारला होता. मागच्या आठवड्यात भाजप घर चलो अभियानाच्या निमित्तानं भाजपचे हंसराज अहिर यवतमाळ जिल्ह्यातील लोणी गावात गेले होते. खासदार असताना अहिर यांनी लोणी गाव दत्तक घेतलं होतं, पण या गावात अजूनही पानंद रस्त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. त्यावरून अहिर यांना गावातील शेतकऱ्यांनी धारेवर धरलं होतं. शेवटी अहिर यांना आपला मोर्चा दुसऱ्या गावात वळवावा लागला होता. खरं तर लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळे मतदारसंघ बांधणीसाठी सर्वच पक्षांच्या उमेदवारांची तयारी सुरू झालेली आहे. त्यात शेतकऱ्यांनी आता थेट प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. अर्थात शेतकऱ्यांचा तो हक्क आणि अधिकार आहेच, पण सत्ताधाऱ्यांची मात्र या प्रश्नांनी चांगलीच भंबेरी उडते आहे. या बातम्यांसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय.
संध्याकाळी सहा वाजता, दररोज संध्याकाळी सहा वाजता मी Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या बातम्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.